नमस्कार मंडळी, आज आपण रथसप्तमीची पूजा, रथसप्तमीबद्दल माहिती आणि याची कथा आणि ही पूजा का करावी ही सर्व माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम दिवस उगवलेला आहे आणि सूर्यनारायण वरती आलेले आहे, तर आपण सूर्यनारायणाची पूजा करून घेऊ आणि सूर्याची 12 नावे या मंत्राचा जप करू. ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम आदित्याय नमः, ओम सवित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः. रथसप्तमी या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्यदेवाला नारायण स्वरूप समजून, म्हणजेच श्री विष्णूचं स्वरूप समजून, जो नित्य श्री सूर्यदेवाची पूजा करतो व रोज अर्घ्य देतो तो आरोग्यवान होतो व त्याचे दुःख दारिद्र्य हे नष्ट होतात. रथसप्तमीचे व्रत पूजा केल्याने सौभाग्य, पुत्र, धनप्राप्तीचं आपल्याला फळ मिळते. प्रामुख्याने रथसप्तमी म्हणजेच सूर्यनारायणाची पूजा, सूर्यनारायणाचा उपवास प्रामुख्याने स्त्रिया करतात. षष्ठीला एक भुक्त राहून व्रताचा संकल्प करतात. सप्तमीला सकाळी सकाळी आंघोळ स्नान करून अंगणात काढलेल्या सूर्यप्रतिमेची पूजा करतात. अंगणातच शिजवलेल्या दुधाच्या खिरीचा सूर्याला नैवेद्य दाखवतात आणि अंगणामध्ये सूर्यासाठी दूध उतू जाऊ देणे हे व्रताचे स्वरूप असते. तसेच हळदी कुंकू व वाण देणे असाही कार्यक्रम या दिवशी केला जातो. आपल्याकडे म्हणजे सहसा महाराष्ट्रामध्ये रथसप्तमीच्या दिवशी सकाळी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढून त्यावर पाट ठेवला जातो. त्या पाटावर सूर्यनारायणाचं चित्र काढले जाते. रथासहित सूर्यनारायणाची प्रतिमा काढली जाते. अशा पाटावर रक्तचंदनाचे 7 घोड्यांचा सूर्याचा रथ व त्यावर अरुणासह सूर्यप्रतिमा काढल्या जाते. सदा सवितुमंडल मध्यवर्ती या मंत्राने ध्यान करून पूजा करतात. गोवल्यावर मातीच्या भांड्यात खीर शिजवून तिचा नैवेद्य दाखवतात. सप्तधान्य, 7 रुईचे पाने व 7 बोरे सूर्याला वाहतात. अष्टांग अर्घ्य देतात. ब्राह्मणाला भोजन घालतात. आता आपण रथसप्तमीची कथा काय आहे तर ती जाणून घेऊ. श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटायला आले. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलास माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसाच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटायला आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसले. हसण्याचे कारण कळल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. आणि तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण काहीच फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून श्याम याने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला.
तेव्हापासून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. तसेच या दिवशी दान न केल्याने मृत्यूनंतरही मोक्ष न मिळालेल्या एका स्त्रीला वशिष्ठ ऋषींनी माघ महिन्यातील या सप्तमीचे व्रत करायला सांगितले, ज्याने तिला मुक्ती दिली. अशा दोन प्रमुख कथा प्रचलित आहे. म्हणजेच रथसप्तमी या दिवशी आपण जर पूजा केली, उपवास केला तर आपल्याला आरोग्य आणि मोक्षप्राप्ती हे हमखास मिळते. रथसप्तमीचे काय महत्त्व आहे? तर या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्याला आरोग्य लाभते. विशेष डोळ्याचे आणि त्वचेचे आजार दूर होतात. सौभाग्य, पुत्रप्राप्ती आणि धनसमृद्धीसाठी हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याला सूर्यसप्तमी असंही म्हणतात किंवा भानुसप्तमी असंही म्हणतात. या दिवशी 7 प्रकारच्या धान्याचे दान केले जाते आणि गोड पदार्थ जसे की खीर याचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवला जातो. माता आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य यांचा हा जन्मदिवस आहे. या दिवशी भक्त सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करतात. लाल फुले, चंदन, कापूर, अगरबत्ती अर्पण करून छोट्या कलसातून सूर्याला अर्घ्य देतात. अशा पद्धतीने सूर्याचे पूजन केल्याने आपल्याला निरोगी आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीला सुरू झालेले स्त्रियांचे तिळगुळाचे व हळदी कुंकवाचे कार्यक्रम जे दैनंदिन चालतात पंधरवाड्यामध्ये, त्याची सांगता रथसप्तमीच्या दिवशी होते. दुसरी कथा म्हणजे गणिका नावाच्या महिलेने तिच्या संपूर्ण आयुष्यात कधीही कोणतेही दान केले नाही. जेव्हा त्या महिलेचा अंत झाला तेव्हा ती वशिष्ठ ऋषीकडे गेली. त्या महिलेने ऋषींना सांगितले की मी कधीही कुठल्याच प्रकारचे दान केले नाही, मग मला मोक्ष कसा मिळेल? ऋषींनी सांगितले की माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील 7व्या दिवशी अचला समाप्ती आहे. त्या दिवशी केलेल्या दानाचे इतर कोणत्याही दिवसापेक्षा 1000 पट जास्त पुण्य मिळते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्याला जल अर्पण करून दिवा जर दान केला आणि त्या दिवशी मिठाशिवाय एकही मिठाचा कण न टाकता ते अन्न खा. असं केल्याने मनुष्याला मोठे पुण्य प्राप्त होते. सप्तमीच्या 7व्या दिवशी गणिकेने उपवास केला आणि ऋषी वशिष्ठांनी दिलेल्या सर्व सूचनाचे पालन केले. काही दिवसांनी गणिकेने तिचा देह सोडला आणि स्वर्गाचा राजा इंद्र तर इंद्राच्या अप्सरांचा प्रमुख होण्याचे भाग्य तिला मिळाले. या दिवशी महत्त्वाचं काय करायचं तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या उष्णतेत दूध उकळले जाते. म्हणजे बाहेर ठेवून मातीच्या मडक्यामध्ये आपल्याला दूध उकळवायचं असते, उतू जाऊ द्यायचं असते. दुसरी गोष्ट म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचे उपाय करा, त्याच्यामुळे आपल्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आणि आपण या व्हिडिओमध्ये पूजा कशी करायची, पूजा कशी केली जाते हे सर्व सविस्तर दाखवले सुद्धा आहे. तर तुम्ही या रथसप्तमीला अवश्य अशा प्रकारे पूजा करा, कारण ही आपली संस्कृती आहे आणि आपले सण आहेत. तर बघा, भाताची खीर मस्त तयार झाली आहे. तांदूळ मस्त शिजून तयार झालेले आहे. ओम सूर्याय नमः. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.